जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आता मी जात आहे ते म्हणजे रत्नागिरी तालुक्यातील काळबादेवी या गावामध्ये. त्या ठिकाणी आता हरिनाम सप्ताह आहे. श्रावणामध्ये पहिल्या सोमवारी हा सप्ताह बसतो आणि दुसऱ्या सोमवारी हा सप्ताह उठतो, तर तो आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे रत्नागिरी तालुक्यातील एक प्रसिद्ध गणेशचित्र शाळा आहे काळबादेवीमध्ये, तर ती सुद्धा आपण पाहूया. 100% मातीचे गणपती त्या ठिकाणी काढले जातात, तर ते कशा प्रकारे आणि जवळजवळ 450-500 गणपती त्या ठिकाणी काढले जातात आणि तर त्याची तयारी कशी सुरू होते वगैरे, तर ह्या सर्व गोष्टी आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आत्ता आपण पोचलो आहोत ते म्हणजे काळबादेवी गावात आणि या ठिकाणी स्वयंभू श्रीदेव रामेश्वर कालिका प्रवेशद्वार हे आहे आणि इथेच ही दोन मंदिरं आहेत. आज दुसऱ्या सोमवारी हा सप्ताह उठला आणि त्यानंतर आता मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा घालण्यात येतील.
शिवनामना शिवना शिवना.
हा जो आमचा काळबादेवीचा नामसप्ताह आहे तो जवळजवळ 125 वर्ष सतत चालू आहे. जेव्हा प्लेगची मोठी साथ आली होती, सगळ्या जगात जेव्हा प्लेगच्या साथीने धुमाकूळ घातला होता, त्यावेळेला सगळीकडे स्वच्छता राहावी या उद्देशाने लोक आपापल्या परीने, भारताचे नागरिक म्हणा किंवा इतर देशातले नागरिक म्हणा, आपापल्या परीने प्रयत्न करत होते. आणि त्याचप्रमाणे आमच्या गावातील लोकांनी देखील श्री शंकराचा हा नामसप्ताह, रामेश्वराचा नामसप्ताह चालू केला. तर ही परंपरा जवळजवळ 125 वर्षाची तर निश्चितच आहे. आणि या मंदिराबद्दल बोलायचं तर मंदिर फार पुरातन आहे, त्याचा इतिहास कोणी सांगू शकत नाही. कारण कसं आहे की दंतकथेतून सांगत आलेले, पुढे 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 एकमेकाला सांगत आले लोक आणि तसं पुढे हे राहिलं. पण याचं निश्चित हे असं होतं की याच्यामध्ये जी घंटा लावलेली आहे मंदिरामध्ये, ती त्याच्यावर 1737 असं झालं आहे. हा सप्ताह 7 दिवस चालतो आणि या 7 दिवसात काय त्याच्या 4 दिवस अगोदरपासून मांस मच्छी सगळं बंद केलं जातं.
ओके.
सगळे मच्छीमार लोक या गावामध्ये आहेत, पण कुणीही आपलं जाळं असं घरात ठेवणार नाही किंवा बाजूला, ते खूप लांब नेऊन ठेवणार आणि सगळी स्वच्छता करणार. सोमवारी, श्रावणातल्या पहिल्या सोमवारी 7 वाजता सप्ताह बसतो आणि श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी 8:45ला सप्ताह उठतो.
अच्छा, तोपर्यंत मग अखंड सप्ताह हरिनाम चालू.
हरिनाम सतत चालू असतं.
ओके.
बारावाड्याचे लोक पारे करत असतात आणि भजन प्रत्येकाचं एक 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 भजन असतं आणि ते भजन करत असतात.
अच्छा. ओके.
रात्रंदिवस या अहोरात्र चालूच असतात.
तर मित्र हो, मंदिराच्या परिसरामध्ये इथे हा दगड आहे आणि हा दगड उचलण्याचा खेळ या सप्ताहाच्या दिवशी इथले मुलं खेळत असतात, तरुण वर्ग खेळत असतात.
काय देवळात आलाय आणि माझी भाची बघाय कुठे आले देवळात? नाव सांग, तुझं नाव काय आहे पूर्ण सांग. सांग काय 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 हवंय? जिपे आहे ना? तर मित्र हो, आता आपण पाहिलेला आहे तो म्हणजे काळबादेवी गावातील सप्ताह, रत्नागिरी तालुक्यातील काळबादेवी गावातील सप्ताह. आणि त्यानंतर आता मी आलेलो आहे ते म्हणजे काळबादेवी गावातील एक प्रसिद्ध गणेश चित्रशाळा आहे, ज्याचे मूर्तिकार खूप प्रसिद्ध आहेत, संजय मयेकर काका. तर त्यांच्या गणेश चित्रशाळेमध्ये मी आता आलेलो आहे. खूप वर्षांपासून हे गणेश चित्रशाळा काका चालवत आहेत आणि खूप सुंदर सुंदर अशी या मूर्ती ते घडवत असतात. त्याचप्रमाणे या गणेश चित्रशाळेमध्ये संजय काकांकडे आहेत ना 100% शाडूच्या मातीचे गणपती आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा, काळबादेवी गावात आल्यानंतर आतमध्ये ह्या टर्नच्या बरोबर बाजूलाच इथे ही गणेश चित्रशाळा आहे. तर हे बघा, आता तुम्ही पाहू शकता काकांच्या अंगणात आहेत ना पूर्ण गणपती इथे काढलेले आहेत. हे बघा, काही गणपतींचं रंगकाम झालेलं आहे, काही गणपतींचं रंगकाम सुरू आहे, म्हणजे काही रंगकाम झालेले आहेत ते आतमध्ये घरामध्ये सुद्धा आहेत. सो अशा प्रकारे ही गणेश चित्रशाळा सुरू असते आणि इथे काही मूर्तिकार आपण पाहू शकतो. हे बघा. नमस्कार काका,
हो सर.
हे काम आता काय शेवटच्या टप्प्यात आहे का?
हां,
फिनिशिंग सुरू आहे?
हे फिनिशिंग चालू आहे.
ओके
त्यानंतर मग बॉडी कलर.
Okay okay. हे बघा, हे पूर्ण सर्व गणपती आहेत ना मित्र हो, शाडूच्या मातीचे गणपती आहेत. आता हे बघा, बॉडी कलर देणे या ठिकाणी सुरू आहे.
आपण आतमध्ये जाऊया आणि आपल्या संजय काकांकडून माहिती घेऊया. हे बघा, बॉडी कलर सुरू झाल्यानंतर त्याच्यानंतर आता हे पुढचं रंगकाम सुरू आहे. हे बघा मित्र हो, या ठिकाणी आता आहेत संजय काका. तर नमस्कार काका, मी तुमच्या गणेश चित्रशाळेबद्दल खूप ऐकून होतो, तर खूप वर्षांपासून इथे यायची, तुमची गणेश चित्रशाळा दाखवायची मला इच्छा होती आणि आज या ठिकाणी मी सप्त्याला आलो होतो, तर त्यानिमित्ताने हा योग आला जुळून.
नमस्कार, नमस्कार. Thank you.
तर काका, आता साधारण तुमच्या या गणेश चित्रशाळेला किती वर्ष झाली?
साधारणतः 75 ते 80 वर्षे आमच्या गणेश चित्र शाळेत झाली. हां, 80 वर्ष झाली.
ओके, 75 ते 80 वर्ष. म्हणजे वडिलोपार्जित आहे का तुमचं?
माझ्या आजोबांपासून हा व्यवसाय आहे. माझे वडील करायचे, त्यानंतर हा व्यवसाय मी करतो आहे.
ओके. ओके.
माझी तिसरी पिढी आहे व्यवसाय झालं चालू सर.
अच्छा.
हो.
तर काका, आता साधारण तुमच्याकडे किती गणपती असतात?
माझ्याकडे 100% शाडूमातीचे साधारणतः 400-450 आसपास गणपती असतात.
अच्छा.
हो. आम्ही POPचं काम करतच नाही.
ओके.
हो, पहिल्यापासूनच आमच्याकडे सगळे गणपती बनायचे ते शाडू मातीचेच गणपती बनायचे.
ओके.
हां, हो.
आणि त्याचप्रमाणे मग तुम्ही जे गणपती काढता तिची साधारण किती उंचीचे जास्तीत जास्त उंच?
माझ्याकडे साधारणतः एक 4 फुटापर्यंत जे गणपती उंची आहे.
ओके.
हो, कारण शाडू मातीचे गणपती हे उचलायला हेवी असतात, त्यामुळे मनुष्यबळाकडनं ते उचलणं कठीण होतं, त्यामुळे आम्ही 4 फुटापर्यंतचे गणपती बनवतो. हो.
बरोबर, बरोबर. आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये कुठपर्यंत आपले गणपती साधारण जातात?
साधारणतः भाटे या गावी महेंद्र मुरकरांच्या घरांपासून साधारणतः जी सुरुवात होते, तर ती जयगडला एक जयगडपर्यंत साधारण सुरुवात असते.
हां. हां.
विशेषतः सांगायचं झालं तर आमच्या आजोबाजूपासूनचा गणपती, जे माजी आमदार बाळासाहेब माने यांचा गणपती आहे आणि तो आजही माझ्या तिसऱ्या पिढीकडे सुद्धा मी करतोय, त्यांच्याकडे सुद्धा गणपती त्यांचा आहे, न खंडित होता अजून तेव्हा चालू आहे गणपती.
अच्छा. त्याचप्रमाणे काका, आता तुम्ही इतके वर्ष हा गणेश चित्रशाळा चालवताय, तर सुरुवात ज्यावेळी तुम्ही केलीत म्हणजे या क्षेत्रात आलात, तर त्यावेळीचा काळ कसा होता? म्हणजे आता आधुनिकीकरण आलं थोडंसं, पण पूर्वीच्या काळी मग तुम्ही कशा प्रकारे मॅनेज करत होता हे सर्व?
बरोबर. माझे वडील त्यावेळेस पूर्णतः गणपती करायचे ते मातीचेच बनवायचे आणि त्यामध्ये पावडरचे कलर होते आणि ते गोंदीचा वापर करून ते कलर बनवले लागायचे.
ओके.
आज अत्याधुनिक सुविधा असल्यामुळे वेगवेगळ्या कंपनीचे कलर आहेत आणि त्यामुळे गणपती सुकायला पाहिजे असं काही नाही, तो गनने स्प्रे होऊ शकतो.
ओके.
पूर्वी ब्रशने पेंटिंग होतं आणि काम आता एकदम फास्ट व्यवस्थित होत आहे.
ओके. मग ते पूर्वी गणपती मग सुकेपर्यंत थांबायला लागायचं का?
थांबायला लागायचं, हीटरचा वापर करायला लागायचा आणि गणपती सुकल्यानंतर ते पेंटिंग व्हायचं.
ओके.
आज तसं नाही, गणपती थोडासा ओला राहिला तरी पण ते पेंटिंग होऊ शकतं.
बरोबर. त्याचप्रमाणे काका, आता तुम्ही गणपती काढता, तर एक गणपती काढायला साधारण म्हणजे ॲव्हरेज किती वेळ लागत असेल काय?
एक गणपती एक साधारणतः 3-1 फुटाचा गणपती बनवायला कमीत कमी तो गणपती बनवायला 2 तास, 2 दिवस तरी जातात त्या गणपती बनवण्यात.
ओके.
हो, फिनिशिंग होऊन अलंकार चढवेपर्यंत.
अच्छा.
हो.
तर आता एवढा वेळ एक गणपती बनवण्यासाठी साधारण लागतो, बरोबर? मग तुमच्याकडे जवळजवळ 400 ते 450 गणपती आहेत. मग तुम्ही केव्हापासून ही गणपती काढायला सुरुवात करता?
मी मागी गणपतीला सुरुवात करतो आणि मागी गणपतीला सुरुवात केल्याच्यानंतर मी आणि आमची घरची मंडळी आणि मी दोन सहकारी यांना घेऊन मी ते साधारणतः 7 ते 8 महिने काम करत असतो.
हां. ओके.
हां, याचं कारणच असं आहे की माझ्याकडे एवढे भरपूर गणपती असल्यामुळे तेवढा वेळ मिळताना आणि मनुष्य मिळताना कठीण होतं. त्या असलेल्या मनुष्यामध्ये सगळं मनुष्यबळामध्ये सगळं काम करत असतो मी.
ओके.
हो.
म्हणजे त्यावेळी फक्त तुम्ही असं.
चौघंजण काम करत असतो.
मग आणि आता साधारण तुम्ही ते
आता आम्ही साधारणतः 20 लोक काम करत आहोत.
20 लोकं?
हो.
म्हणजे आता हे प्रत्येकजण आपल्या वेळेनुसार येत असत असं?
नाही, आता सप्ताह असल्यामुळे आज काल आणि आजला कोण नाही आहे, नाहीतर सगळे 20 लोक सगळं मेहनत करत असतात.
असं आहे काय? Okay, okay.
10-10, 11 तास मेहनत करत असतात.
अच्छा.
मला या गणपती व्यवसायामध्ये मला मदत करणारे पानवलचे पेंटर अनंतदादा होरंबे, तसंच रत्नागिरीचे अनंत आयरे हे सुद्धा मला या गणपती कामासाठी मला मदत करतात आणि त्यांचे शतशः मी ऋणी आहे त्या संदर्भात.
आणि त्याचप्रमाणे काका, आता तुमच्याकडे 400 ते 450 गणपती आहेत. पण ज्यावेळी तुमची सुरुवात झाली म्हणजे होती तेव्हा साधारण तेव्हा पूर्वी किती गणपती असायचे?
त्यावेळेस आमच्याकडे साधारणतः 100 ते 125च्या आसपास गणपती होते.
अच्छा.
हो हो हो.
आणि आता 400 ते 450 गणपती आहे.
हो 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 हो.
अरे वा, म्हणजे खूप एवढी प्रगती आहे तुमची वर्षानुवर्षे. अच्छा. तर छान वाटलं काका तुमच्याशी बोलून. मी आता फक्त गणेश चित्रशाळा बघतो तुमची, कशा प्रकारे गणपती आहेत ते.
हो, ओके Okay okay.
आता हे त्या तसंच काका तुमची गणपती रंगवून साधारण केव्हापर्यंत रेडी होतील?
हे साधारणतः आता 27 ऑगस्टला गणपती आहेत, तर माझं 24 ऑगस्टपर्यंत काम सगळं संपून जाणार आहे.
बरोबर.
कारण 24 ऑगस्टलाच माझ्याकडचे गणपती जातात 4 दिवस आधी, आणि 25पासून तर रेग्युलर जाणारेच असतात गणपती.
अच्छा. ओके.
हो, आणि 27 तारीखला फक्त गावातले आमच्या गणपती असतील ते काय राहतील तेच.
अच्छा. तर मित्र हो, आता आपण आहेत ना आतमध्ये जाऊया आणि पाहूया कोणकोणते गणपती आहेत ते कशा प्रकारे रंगवलेले आहेत. अजून रंगकाम पूर्ण झालेलं नाही आहे, या ठिकाणी सुरू आहे. हे बघा, अजून थोड्या दिवसांनी हे रंगकाम पूर्ण होईल. तुम्हाला हवी तशी शाडूच्या मातीची गणपती या ठिकाणी आपल्या कोकाटे काकांकडे, म्हणजे संजय मयेकर काकांचं निक नेम तुम्ही टोपण नाव बोलू शकता तुम्ही, कोकाटे काका बोलतात या ठिकाणी त्यांना, कोकाटे नावाने ते प्रसिद्ध आहेत. जर तुम्ही काळबादेवीमध्ये कोणालाही विचारलात तर तुम्हाला इथे आणून सोडतील. हे बघा, अशा प्रकारे या ठिकाणी हे रंगकाम झालेले गणपती बाप्पा आहेत. तर ते इथे आहेत सर्व आतमध्ये पूर्ण या घरामध्ये. इथे पण आता रंगकाम सुरू होतं. जवळजवळ 15 ते 20 लोक या ठिकाणी काम करत असतात. कोकणातील एक मोठी आणि जुनी गणेश चित्रशाळा तुम्ही बोलू शकता.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा बघा एक सुंदर अशी मूर्ती आहे, पण याचा रंग आहेत ना थोडा वेगळा आहे. तर काका हा कुठला रंग आहे?
हा एक कलर, ह्या गणपतीला एक कलर होणार आहे.
ओके,
हां, एक कलरसाठी टोन आहेत त्या.
अच्छा, मग हा असाच म्हणजे चमकणारा असणार आहे का?
हो हो हो, चमकणार असणार आहे.
ओके
हो, हां, त्याचं सोनेरीने आखणीचं काम फक्त आहे.
फक्त तर सोनेरी आणि रेखणी एवढं.
ओके. हे बघा मित्र हो, या ठिकाणी आता हे सर्व गणपती रेडी करून ठेवलेले आहेत. आता यांचं रंगकाम होणार. आता सर्वात मोठी मूर्ती आहे गणपती बाप्पाची, तर ती ही बघा ही आहे. ही घडवत असताना मित्र खूप सारी काळजी घ्यावी लागते. म्हणजे शाडूची माती ज्यावेळी आपण घडवतो त्यावेळी खूप सारी काळजी घ्यावी लागते. आणि त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता, हे बघा प्रभावळ बघा, प्रभावळवरती जे नक्षीकाम आहे ना ते तुम्ही पाहू शकता किती बारकाईने केलेलं आहे ते. हे बघा इथे तुम्हाला आहेत ना वेगवेगळ्या तऱ्हेतऱ्हेच्या मूर्ती दिसतील. इथे तुम्हाला हा मोरावरती बसलेला गणपती बाप्पा दिसतोय. हे बघा मोर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं मूर्तिकाम केलेलं आहे. हे बघा तो रंग दिल्यानंतर अजून खूप छान दिसेल. हे बघा बाजूला सिंह दिसतोय तुम्हाला. हा गणपती पाहू शकता, त्याचे कान किती मोठे दाखवलेले आहेत. प्रत्येक आहेत ना, प्रत्येक जे गणेश भक्त असतात तर त्यांची इच्छा वेगवेगळी असते, त्यांची मागणी वेगवेगळी असते, तर त्यानुसार आपल्याला गणपती बाप्पा या ठिकाणी बनवून मिळत असतात. चंद्रावरती बसलेले गणपती बाप्पा, इथे नंदीवरती बसलेले गणपती बाप्पा. हे बघा. सो अशा प्रकारे ही सर्व गणेश चित्रशाळा या काळबादेवीमध्ये आपले संजय काका म्हणजेच कोकाटे काका चालवत आहेत.
म्हणजे ना जाम भयानक आहे ते.
तर मित्र हो, या ठिकाणी आता आपल्याबरोबर आहेत इथे समाधान दादा. तर समाधान दादा आपले सुरुवातीपासून ते यूट्यूब फॅमिली मेंबर आहेत, होय ना दादा? तर खूप छान वाटलं तुम्हाला सुद्धा भेटून. तर मित्र हो, आजचा या काळबादेवीतील सप्ताह जो श्रावणामध्ये बसतो, एक आठवडाभर हा सप्ताह चालत असतो. रत्नागिरी तालुक्यातून वेगवेगळ्या ठिकाणीहून भाविक या ठिकाणी येत असतात. त्याचप्रमाणे तर तो सप्ताह कसा असतो तर ते सुद्धा आज आपण पाहिलं. आणि त्याचप्रमाणे या गावामध्ये असलेली रत्नागिरीतील एक प्रसिद्ध चित्रशाळा संजय मयेकर कोकाटे बंधू, तर या काकांची सुद्धा आपण गणेश चित्रशाळा पाहिलेली आहे. खूप सुंदर अशा प्रकारे ते या ठिकाणी मूर्ती घडवत असतात. जर तुम्हाला सुद्धा कोणाला मूर्ती पाहिजे असेल तर तुम्ही काळबादेवी गावात येऊन या ठिकाणी शाडूची माती मूर्ती बुक करू शकता. तर मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.